माझे माहेरचे घर फक्त तीन तालाचे होते आणि तेही एक गुंठ्यात, पण इथं पूर्ण तीन गुंठ्यात घर बांधलं होतं. आता सीमा त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा आठवत होती. जेव्हा तिनं सासूबाईंना हे माहेरच्या घराबद्दल खडसावलं होतं ते पण तिला आठवू लागलं. पण आता तिला या गोष्टीचा आतून पश्चाताप होत होता आणि ती विचार करत होती, कधी घरी जाणार आणि तिच्या कृत्याबद्दल सासूला कधी माफी मागणार असं तिला झालं होतं. पाच दिवस माहेरी राहिल्यानंतर सुशीलाजी आणि वसंतजी, सून आणि मुलगा, त्यांच्या माहेरची माणसं कपडे लत्ता दागदागिना देऊन मानस मनानं सर्वसा पाठवणी करत होते. घरी गेल्यावर सीमा तिच्या सासूबाईंच्या खोलीत गेली आणि म्हणाली, आई, तुमच्या माहेरच्या घरातले सगळे खूप श्रीमंत आहे, मनानेही आणि संपत्तीनेही. तुम्ही इतक्या चांगल्या कुटुंबातून आल्या आहात, पण कधीही तुम्ही मला सांगितलं नाही. तुम्ही खूप चांगल्या कुटुंबातून आहात. मी खूप वेळा तुमचा अपमान केला आहे. आता मला माझ्या आईच्या घरचं, त्यांच्याकडून झालेली वागणूक याबद्दल खूप वाईट वाटत आहे. मला माफ करा. त्यावर सुशीलाजी म्हणतात, मुली, मी नेहमीच अनेक सुखसोयींमध्ये वाढली आहे. तू बघितलंच आहे, माझ्या माहेरच्या घरी कशाचीच कमतरता नाही. माझे वडीलही आमच्या गावचे सरपंच होते आणि आता त्यांच्यानंतर माझा भाऊ माझा भाऊ तिथला सरपंच आहे. माझ्या वडिलांनीही माझं लग्न थाटामाटात केलं आहे. वसंतजींसोबत लग्न केलं कारण शाळेतील एक अतिशय प्रामाणिक शिक्षक होते ते. त्यांच्या प्रामाणिक प्रमा प्रामाणिकपणावर प्रभावित होऊन माझ्या वडिलांनी त्यांच्याशी लग्न लावून दिलं. त्यांची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नसली तरी माझ्या वडिलांनी मला आर्थिक मदत करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला आहे, पण त्यांना हे आवडलेलं नाही. त्यांनी घर चालवण्यासाठी सासरच्यांकडून पैसे घ्यावे, त्यामुळे त्यांचा सा स्वाभिमान दुखावला गेला असता. घर चालवण्यासाठी मी माझ्या माहेरच्या घरातून पैसे घेतले असते, पण नवऱ्याचा मान वाढवण्यासाठी मी तसं केलं नाही आणि माहेरच्या घरची मदत कधीच स्वीकारली नाही.
सीमा, मुली, पैशापेक्षा आदर महत्त्वाचा आहे आणि माझा माझ्या माहेरच्या घरी जाऊन तू पाहिलंच आहे की माझे आई वडील आणि माझा भाऊ माझ्या नवऱ्याचा किती आदर करतात ते, आणि माझ्या मुलाचाही. जर मी माझ्या आईच्या घरून पैसे घेतले असते तर माझा भाऊ आणि वहिनी विचार करत असते की आम्ही माझ्या आईच्या पैशावर जगतो. पण माझ्या माहेरी? सासूचं बोलणं ऐकून सीमा एकदम गहिवरून आलं. सीमाने त्यांना मिठी मारली आणि जोरजोरात रडायला लागली. आई, आज मला तुमच्याकडून नवीन शिकवण भेटली आहे. मी माझ्या आईच्या घरी या सगळ्या गोष्टी कधी शिकले नाही ज्या मी शिकायला हव्या होत्या. मला नेहमीच गोष्टी आठवतात, माझ्या माहेरचे घर आणि मी तुमचा केलेला अपमान. आता मला स्वतःवरच खूप राग येत आहे. प्लीज मला माफ करा आई, मी इथून पुढे असं कधीच करणार नाही. सुशीलाजी आपल्या सुनेला माफ करतात आणि सीमा देखील त्यांच्या सासूशी चांगली वागू लागते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, समोरून बघून एखाद्याला न्याय देणं कधीही चांगली गोष्ट नाही. या कथेत बोलण्यात काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल माफी मागते. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. गोष्ट आवडल्यास लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.